लोक सांगतात का मुंबईमध्ये भांडणं होतात. मुंबईमध्ये होतात ना भांडणं, कारण प्रत्येकाला प्रत्येकाच्या बैलांचा अभिमान असतो. आपण तर देव नाही आहे, छोट्या मोठ्या चुका होतात. आपण यूट्यूबवर एखादं नाव बघतो आणि त्याच्या पाठीमागे धावत राहतो. प्रत्येकाचे बैलाचे फॅन्स आहेत, तर सर्व फॅन्सवाल्यांना मी सांगून ठेवतो का मालक सगळे सक्षम असतात. जेव्हा भांडणं झाली, एखादा अपघात झाला, तर कोणी तुम्हाला पोलिसांना सोडवायला येत नाही. जर एखाद्या बैलाच्या मालकाच्या मागे लागून तुम्ही भांडणं कराल किंवा तुम्ही मारामाऱ्या कराल तर तुमच्यावर गुन्हे दाखल होऊन तुमचं आयुष्य बर्बाद होईल. आबा शेवाळे, संदीप बोदगे, टाकळकर साहेब यांनी जीवाचं रान करून या शर्ती चालू करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि कोणी कुठलेही तुम्ही शर्तींची नवीन मंडळ तयार कराल त्याला आमचा विरोध असेल. मोठ्यांच्याच गाड्यामधून पळू नका, गरिबांना पण न्याय द्या आणि जशी गाडी चिठ्ठी निघत असेल त्याच्यामध्ये पळवा, जेणेकरून गरिबाचा बैल नावारूपाला येईल. जर तुम्ही मोठेच लोक सेटिंग लावून जर मधून गाड्या पळवत राहिले तर हे गरिबाच्यावर अन्याय होणार आहे. आता टॅग लावणं म्हणजे ते काही म्हशी नाही आहेत, सुंदर सुंदर बैल आहेत, त्यांचे कान पोखरले.
नमस्कार मित्रांनो, Ketan Sunil More या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज आहे भोपर अर्थात मुंबईमध्ये आणि का माझ्या बाजूला जी व्यक्ती आहे अख्ख्या महाराष्ट्रांना ती परिचित आहे, अखिल भारतीय बैलगाडा संघटना संलग्न बैलप्रेमी सेवाभावी संस्था त्यांचे सर्वे सर्व अध्यक्ष श्री संदीपभाई माळी. भाई नमस्कार. मुलाखत घेण्याचं एकच कारण आहे की बैलगाडा क्षेत्र आणि त्याचबरोबर जो एक ट्रेंडिंग आपण शब्द बोलतोय, बैलगाड्याला सोन्याचे दिवस आलेत आणि ते कसे आणले, काय आले, त्याच्या मागे काय ती मेहनत होती आणि त्यासाठी काय काय संघर्ष करावा लागला, तर त्याच्या बाबतीत आपण भाईंशी चर्चा करणार आहोत. आणि एकंदरीत आपण आता बघतोय जशी आपली जी संघटना आहे मुंबईमध्ये, जी बैलप्रेमी सेवाभावी संस्था, ही जी आपली बैल संघटना आहे ती आता घाटावरती पण ऑलरेडी होती, पण ती आता पुण्याने नव्याने परत कार्यरत झाली आहे. तर भाई सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे तुमच्या वैयक्तिक जीवनातला बैलगाडी क्षेत्र आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही राजकीय क्षेत्रातून ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये काय एक प्रवास कसा आहे तुमचा?
सुरुवातीला माझी आजी 1975ला या गावची ग्रामपंचायत सदस्य होती, सरपंच होती. त्याच्यानंतर आजपर्यंत माझा भाऊ कुंदन तो 3 वेळा निवडून आला, माझे काका तिथे निवडून आले. आज माझ्या लहान भाऊ कुंदनपेक्षा लहान भाऊ आहे, तो परिवहनचा सभापती आहे आणि माझ्या भावाची बायको इथे नगरसेविका आहे. मी भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्यावरती सदस्य आहे.
माझे जवळ जेवढे मित्र आहेत, माझ्या आत्याचा मुलगा राजू पाटील, ते आमदार आहेत तिथले मनसेचे, कॅबिनेट रवींद्र चव्हाण साहेब, हे सगळे आम्ही एकत्र राहून या वेगाचा कसा विकास करता येईल ते काम बघतो. आणि आमचे गंगाराम कृष्णा पाटील, आमचे काका गावातले, ते त्यावेळेला बैल आणायचे घाटावरती, मग ती बैलं बघायला जायचो आम्ही.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर माझी आणि विजू कालेची मैत्री झाली, त्यांच्या बैलांबरोबर यायचे. जवळजवळ विजू काले जी व्यक्ती आहे आज 35 वर्ष आमच्याबरोबर आहे. आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये मी वयाचा 11-12 वर्षाचा असल्यापासून या क्षेत्रामध्ये आहे मी.
बरोबर. भाई, पण एक्झॅक्ट आता हे जे तुमच्या घरामध्येच राजकीय सगळं म्हणजे हे आहे, सगळं संबंध आहेत सगळ्यांबरोबर. पण ते करता करता म्हणजे एक प्राण्यांवरचं प्रेम ते थेट तुम्ही या या म्हणजे जनावरांना जीव लावून आज तुम्ही एका संघटनेचे अध्यक्ष आहेत. पण हा नाद कसा लागला एक्झॅक्ट?
काय व्हायचं, पहिला आम्ही शर्तीनं जायचो. शर्तीनं गेल्यानंतर तेव्हा बघितलं मी का अनेक जातीची बैलं असायची, त्यामुळे बैलांना बघून असं मनामध्ये आकर्षण वाटलं. त्याच्यामुळे मला तर सर्व शौक आहेत. मला क्रिकेटचा शौक आहे, आज झुंजीचा शौक आहे. आमच्या गावातला आमचाच बैल अर्जुन कालच गोव्याला जाऊन त्याने 11 लाखाची फाईट मारली. इथून बैल आम्ही पाठवला तिकडे, कुठून गोव्याला, ती जाऊन पेरले. आणि कसं पहिल्यापासून प्राण्यांची आवड आहे मला, त्यामुळे प्राण्यांच्या प्रेमापोटी हळूहळू हळू हा शौक वाढत गेला. त्याच्यानंतर मला काही मित्र भेटले, नितीन आबा शेवाळे असतील, विजू काळे असतील, दत्ताजी गायकवाड असतील, विलास पिरोन असतील, कोरालचा मामा असेल माझा, आनंदराव आप्पा असतील, उदयदादा असतील, धनय ताटे असतील, असे अनेक चांगलेच मित्र भेटले. संतोष मोडक असतील वडकीचे, प्रवीण दसवकड असतील, असे अनेक मित्र भेटले. सर्वांची नावं आता घेत नाही. त्यामुळे एक प्रेमभाव वाढला, घाटावर जाणं येणं झालं. 2-3 वेळा माझ्यावर वाईट प्रसंग आला, 2-3 वेळा हद्दपार केला.
येस.
त्यावेळेला आबांनी मला घरी लहान भावाकडे ठेवला 5-6 महिने. आबाची आई रोज बिचारी डबा करून द्यायची. त्यानंतर मामाकडे आलो कोराळ्याच्या, विजू कालेकडे आलो. संपूर्ण 2 वर्ष कोरोनाचे सर्व घाटावरती काढले. तेव्हा मुंबईच्या लोकांना तिकडे याची बंदी होती, तरीसुद्धा माझा पूर्ण परिवार विजू कालेच्या घरी राहायला होता.
बरोबर.
त्यामुळे एक प्रेम भाव निर्माण झाला. आणि आता असा विषय झाला आहे का 8 दिवस जर घाटावरती नाही गेलो तर करमतच नाही.
बरोबर. भाई, तुम्ही म्हणजे बैलगाडा क्षेत्र खूप जवळून बघितलं, म्हणजे तुमचा साल नाही म्हणता म्हणता 90च्या अगोदरपासून तुम्ही खेळायचे.
हो हो हो.
पण हे करता करता एक व्यक्ती तुमच्या जीवनात आली, ती म्हणजे कैलासवासी पांडुरंग शेठ फडके. काय आठवणी सांगू शकता? कारण का हा तुमचा आणि त्यांचे खूप घनिष्ठ संबंध होते. अशा कुठल्या आठवणी खरं तर म्हणजे ते मी स्मरणात माझ्या सदैव ठेवतो.
पाटील शेठची एक गोष्ट अशी होती, खूप हेकडी माणूस होता आणि खूप प्रेमळ पण होता. त्याचा जर एखाद्याशी वाद झाला तो कोणाचाच ऐकायचा नाही. पण आपण, मी झालो, अविनाश पवार झाले, आम्ही दोघी तिघे माणसाकडे गेलो, सांगितलं शेठ जाऊ द्या ना, कुठे वाद करत बसता, कुठे गोष्ट, एवढेच शब्द बोलायचे, भाई तुम्ही बोललात ना बस झालं. जेव्हा जेव्हा माझ्यावरती काही राजकीय केस झाली तर किंवा एखादं संकट आलं तर पोलीस स्टेशनला सर्वात पहिला बघायला येणारी व्यक्ती असेल ती पन्नाजी फडके साहेब. माझी जेवढी 3 मुलं आहेत मला, माझ्या तिन्ही मुलांच्या वाढदिवस असो, त्यांच्या पाचव्या होत्या किंवा माझ्या घरातला कुठलाही कार्यक्रम असो त्याच्यामध्ये हजर राहणारी व्यक्ती, एवढे संबंध असून पण ज्या दिवशी शर्ती असतील ते सकाळी फोन करणार, भाई आपल्याला शरद करायची आज. म्हणजे जे लोक आता जी शर्तीमध्ये भांडणं करतात, एकामेकाला चिडवतात, तर पंढरी शेठ आणि मी स्वतः आमच्या आजपर्यंत 100च्या वर शर्ती झाल्या असतील, पण एकाही शर्तीमध्ये आमचा कधी वाद झाला नाही. कारण मी जरी शर्यत जिंकलो तर ते मला सांगायचे, भाई तुमची हा बैल चांगला पळाला म्हणून आम्ही गाडी मार खाल्ला. किंवा ते जिंकले तर मी सांगायचो, शेठ तुमचा हा बैल चांगला पळाला म्हणून आम्ही मार खाल्ला. लगेच पुढच्यामध्ये आम्ही लगेच एकामेकाची गाडी पकडायचो. पण असं म्हणजे बैलाच्या शर्तीवरून कधी आमचा वाद नाही झाला. कारण अशी व्यक्ती मी तुम्हाला पुन्हा सांगतो, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होणे शक्य नाही बैलगाडी क्षेत्रामध्ये. आता याच्यानंतर कोणी किती लाखो करोडची बैलं घेवत का मागाची बैलं घेवत, पण ज्याच्याकडे बैल आहे पळणारा त्या माणसाचं नाव होतं. पण पंढरी शेठकडे बैल असो पळणारा का नसो, पण नुसतं तो गाडीवर बसला संपूर्ण मैदानामध्ये एक अलगच रौनक यायची. लोक एकच बोलायचे, यार पंढरी शेठला लोक बैल बघायला जायची नाही, पण पहिला पंढरी शेठचा फोटो काढायला जायचे. त्यामुळे पंढरी शेठसारखे विषयी काही सांगणं आम्हाला काही एवढं काही हे नाही आहे काय, पण असे अनेक असे प्रसंग आहेत. पण एकच गोष्ट सांगेन, या महाराष्ट्रातला तो बैलगाडी क्षेत्रातला हिरा होता आणि तो हिरा आपल्याला सोडून देवाघरी गेला.
खरं.
देवाला एकच प्रार्थना, जसा तो खालती वागला, त्याला आनंदात वागला किंवा शानमध्ये राहिला, देवा त्याला वरती पण शानमध्ये ठेव, हेच सांगेल.
बरोबर. भाई, तुम्ही फक्त म्हणतात ना की मुंबईपर्यंत हा नाद नाही ठेवला, जेव्हा आता आपला जन्म तिकडचा, परंतु बैलगाडा क्षेत्र हे फक्त मुंबईपुरती तुम्ही मर्यादित नाही ठेवला. आपण तुम्ही तुमच्यासारख्या लोकांनी ते पूर्ण म्हणजे म्हणतात ना पूर्ण तुम्ही महाराष्ट्रभर सगळ्या गोष्टी म्हणजे कोरेगाव, सातारा सगळ्या. एक शब्द आहे, मुंबईची लोक घाटावरची लोक, हा आपण एक शब्द ऐकत असतो. भाई, तुमचा बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे ह्या सगळ्या गोष्टीकडे?
कसं होतं, घाटावरती म्हणजे काही पश्चिम महाराष्ट्र पहिला लोकांनी सुरुवातच केली. आम्ही घाटावरून बैल आणला की घाटावरची लोकं सांगायची आमचा बैल मुंबईला उतरायचं आहे किंवा आमचा बैल घाटावरच आहे. या बैलगाडी क्षेत्रामध्ये नितीन आबा शेवाळे हा आम्हाला देवमाणूस भेटला. त्यांनी स्वतःचा साम दाम दंड भेद पैसा वापरून सगळं करून त्यांनी दिल्लीवर वाऱ्या केल्या आणि आज आम्हाला सोने दिवस बघायला भेटले. त्यांच्या जोडीला संदीप बोधगे होते, बाळासाहेब टाकलकर होते, विजू काळे होते, प्रवीण दसरकर होते, दत्ताजी गायकवाड होते, संतोष मोडक होते आणि अशी अनेक मंडळी होती. विलास पेलवान सांगायची गरज नाही. आज विलास पेलवान एवढे कष्ट करतोय त्याचा हेवा वाटतो आम्हाला. एकटा माणूस विलास देशमुख संपूर्ण घाटावरची जेवढी मैदानं असतील तेवढी तो मॅनेज करतो आणि त्या माणसाला बघा काही आहे का याच्यामध्ये, स्वतःचा काम धंदा सोडून तो माणूस हे सर्व करतोय. त्यामुळे मी घाटावरच्या मंडळींना पण सांगेन आणि मुंबईच्या लोकांना पण सांगेन का छोट्याशा गोष्टीवरून घाट मुंबई हा वादावाद करू नका, कारण ती पण मंडळी आपलीच आहे आणि ही पण मंडळी आपलीच आहे.
बरोबर.
त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी विसरून जायच्या. आणि झालं कसं, सोशल मीडिया आल्यापासून ज्याला शर्तीचा नाद नाही तो पण काहीतरी कमेंट करतो आणि त्याच्यामुळे वाद होतो.
भाई, हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून आपण बैलप्रेमी सेवाभावी संस्था आणि सगळ्याच सभासदांनी तुम्हाला तुमच्यावर विश्वास दाखवला आणि तुम्हाला निवडून एका अध्यक्षपदावर ठेवलं. काय मनामध्ये पहिली भावना होती की बाबा या सगळ्या गोष्टी या बैलगाड्या क्षेत्रामध्ये अजून चांगल्या सुधारल्या पाहिजे, काय प्रयत्न होते?
बघा, मुंबईमध्ये लोक सांगतात का मुंबईमध्ये भांडणं होतात. मुंबईमध्ये होतात ना भांडणं, कारण प्रत्येकाला प्रत्येकाच्या बैलांचा अभिमान असतो.
बरोबर.
आपण तर देव नाही आहे, छोट्या मोठ्या चुका होतात. या मुंबईच्या मैदानामध्ये आमची पनवेलची मंडळी विजय शेठ खानावकर असतील, विकास शेठ खानावकर असतील, मुंगाई शेठ ओले असतील, रुपेची मुंगाजी असतील, आतिश पाटील असेल, सोनू भोपतराव असेल किंवा आमचे आप्पा असतील, धामसे साहेब असतील, मारुती पाटील असेल, इकडे आमचे अविनाश पवार असतील, जयेश पाटील असतील, राहुल पाटील असतील आडवलीचे, आपले पप्पू शेठ मांगलूर, तात्या बोनिवलीचे, आकाश राऊत, महेश शेठ ताडाली, विजय शेठ सोनारपाडा, अशी अनेक मंडळी आहेत. या सर्व मंडळी मिळून आम्ही एखादी संघटना स्थापन केली. म्हणजे ही नावं सोडून पण लोक आहेत, सर्वांचीच नावं मी घेत नाही.
बरोबर.
आम्ही डोक्यामध्ये एकच गोष्ट ठेवली का जो गरीब छकडा मालक होता त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होता कामा नये. मग त्यासाठी आम्ही काय केलं, काही निर्णय कोणाला पटत नसतील ते पेंडिंग ठेवले आणि कमिटीवर निर्णय दिला. आणि आमची कमिटी स्ट्रॉंग आहे. आज जवळजवळ 30-40 लाख रुपये आम्ही खर्च केला आणि आमचे पैसे पण बॅलन्स आहेत आणि एका रुपयाचं पण इकडे झालेलं नाही अजून.
बरोबर.
ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांना आम्ही विचारणा पण करत नाही, कारण सर्व सक्षम लोक आहेत. आणि मी एकच सांगेन का ठाणा रायगड पालघर म्हणजे मुंबईची संघटना आहे, ही संघटना जी आहे ती अखिल भारतीय बैलगाडी संघटना पश्चिम महाराष्ट्र, ज्या संस्थेमध्ये आबा शेवाळे आहेत, विजय पेलवान आहेत, दत्ताजी गायकवाड आहेत, प्रवीण दसवरकर आहेत आणि आनंद आप्पा असतील, उदयदादा असतील, धनय तात्या असतील, ही सर्व मंडळी ज्या संघटनेमध्ये आहेत, सर्वांचे नाव घेत त्या संघटनेचे आम्ही संलग्न आहोत. कारण कसं आहे, संघटना कोणीही काढू शकतो, पण त्या संघटना चालवणे कठीण आहे. फक्त मैदानं घेण्यापुरते तुम्ही संघटना तयार कराल आणि कुठेतरी छोट्या मोठ्या गोष्टींना विरोध कराल हे योग्य नाही आहे. त्यामुळे या संघटनेमध्ये, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र लोक आम्ही आहोत. त्यामुळे कुठलीही गोष्ट करायची असेल, घाटावरची काय मुंबईची काय, तर आम्ही एकामेकांना फोन करून सांगितल्याशिवाय कुठली गोष्ट करत नाही.
भाई, आता याला हाच एक प्रश्न जोडून या उत्तराला, सामान्यांची बैल आणि एक नंबर मधली पळणारी बैल, तुम्ही बैल बघत आलाय, काय वाटतं? कारण का आज आपण बघतोय प्रत्येकाच्या सामान्य आपण एक शब्द वापरतो, ते काय एक्झॅक्ट?
ऐका, काय होतं माहिती आहे का, ज्याच्या दावणीला बैल पळतो तो काही सामान्य माणूस नसतो. तुमचा बैल पळायला लागला तुम्हाला ॲटोमॅटिक पैरे भेटतात. आणि गरीब व्यक्ती जी असते त्यांना विनंती करून सांगेन, जर तुम्ही खरोखरच तुमची परिस्थिती चांगली नसेल, तुम्हाला चांगल्या बैलाची किंमत येत असेल, तुमच्या मुलीचं लग्नकार्य होत असेल, मुलाचा शिक्षणाचा खर्च होत असेल, तर चांगल्या किमतीला असं बैल लगेच देऊन टाकायचा. कारण ही मोठी बैलगाडी पळणारी बैलं जेवढी आहेत ती 90% जेवढे बैलगाडा मालक आहेत ते स्वतः बैल विकत घेऊन शर्ती करतात.
बरोबर.
आपण त्यांची बराबरी करायला गेलो तर शेतकऱ्याचा बैल किती 2-3 वर्ष पळणार, तो पळायचा कमी झाला का परत त्याच्याकडे लवकर कधी बैल होईल तेव्हा होईल माहीत नाही. म्हणून मी शेतकऱ्यांना विनंती करून सांगेन का बाबांनो, तुम्हाला चांगली किंमत भेटली लगेच बैल विकून टाका. तर कसं होतं, ज्याची गाडी पळते त्याला मैदानात मान असतो, ज्याची गाडी गटाला मार खाते त्याला कोणी विचारत नाही. तर पळणाऱ्याचाच इथं भाव आहे ना, त्याला पळत नसेल त्याला कोण विचारणार आहे.
बरोबर. कोण विचार?
त्यामुळे बैल हा नंदी शंकराचा आहे, तो कोणाच्या घरी पैदा होऊ शकतो, त्याला सामान्य असं बोलताच येणार नाही आपल्याला.
बरोबर. बरोबर. भाई, तुम्ही मगाशी ज्या वरिष्ठ मंडळांची नावं घेतली, तुमच्या खूप जवळचे आणि त्यांच्याशी तुमचे घनिष्ठ संबंध आहेत, अशा कुठला एक प्रसंग आहे, अशा कुठल्या एक आठवणी आहेत की खरं म्हणजे हे बैलगाडा क्षेत्र म्हणजे मी करत होतो, पण ह्यांच्यामुळे मी अजून चांगल्या पद्धतीने तो बैलगाडा क्षेत्र मी म्हणजे बघितलंय आणि मी बघतोय आतापर्यंत. असे कुठले तुमचे असा एक प्रसंग?
असे 2-3 माणसं आहेत. एक नितीन आबा शेवाळे, हे माझे आदर्श आहेत, आणि दुसरं विजू काले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये ज्या माणसाने खरोखर ज्याच्यामुळे शर्ती मी जास्त करायला लागलो ते पंढरी जगन्नाथजी फडके साहेब. खरोखर पंढरी शेठ आहे ना, अशी व्यक्ती होती का तो शर्तीमधला बादशाच होता. त्यामुळे नेहमी असं वाटायचं का हा एक नंबर बादशाह खेळतोय ना, याचीच गाडी पकडायची. कारण तो मनाने पण राजा होता आणि पैशाने पण राजा होता. आणि तो एवढा प्रेमळ व्यक्ती होती का कोणी फोटो काढायला आला त्याच्याजवळ, तो शेवटचा कुठलाही माणूस गरीब असो तोपर्यंत फोटो काढून होत नाही तोपर्यंत तो बिचारा थांबून राहणार. आणि पंढरी शेटनी मला किती जरी वेळा असला ते जरी त्यांची शरद व्हायची तरी मी त्याला सांगितलं ना, शेठ हा बैल घ्यायचा आहे, तर असं कधीच त्यांनी मनाने हे नाही केलं का भाई तुम्ही हा बैल घेऊ नका, कारण त्याला माहिती आहे का हा शरद बैल घेणार आणि माझी शरद करणार. आज मी बैल घेतलाय, हा पंढरी शेट्टीच मला घेऊन दिलाय. आणि आज ते बिचारी बघा, आज शर्यती चांगल्या चांगल्या करतोय आम्ही, आज ते बघायला नाही तिथे.
बरोबर. भाई, हे तर झालं तुमचं शरीर क्षेत्रामधलं सगळं तुमचं योगदान पण आणि तुमची सेवा पण. पण वैयक्तिक संदीपभाई माळी म्हणून सगळ्यांना परिचित आहे, पण कधी कधी टीकेला पण सामोरं जावं लागतं. भाई, काय बोलता त्या गोष्टीबद्दल?
हे बघा, मी माणूस आहे, चुक्या तर होणारच आहेत. आणि तुम्ही बघता कुठली संस्था असो किंवा संघटना असो किंवा राजकारणाचा कुठला पक्ष असो, प्रत्येक माणूस टीका करणारच, पण टीका करण्यावर आम्ही लक्ष देत नाही. कारण एखादी व्यक्ती अशी असतात ती स्वतःची लाल करणारी माणसं असतात. त्या माणसाला कितीही समजून सांगितलं पण तो ते त्यांच्या मनात काय असतं का ज्याला कावीळ झालेली आहे त्याला जग पूर्ण पिवळं दिसतं. किती टीका झाली तरी आम्ही संघटना टिकवणार म्हणजे टिकवणारच, कारण जोपर्यंत संघटना आहे तोपर्यंत हा खेळ चालू राहणार आहे. जर संघटना नसली हा खेळ संपणार आहे, परत वादवाद चालू होतील. त्यामुळे कोणी कितीतरी टीका केली तरी आम्ही संघटना चालू ठेवणार. आणि आमच्यानंतर जे कोणी संघटनेवर येतील पोरं, म्हणजे अध्यक्ष उपाध्यक्ष असतील, त्यांच्या पाठीमागे ठामपणे आम्ही उभे राहणार.
भाई, तुम्ही आता संघटनेबद्दल बोललायत, मला जरा संघटनेचं जरा थोडं एक धोरणात्मक नियम, म्हणजे नियम तर सगळ्यांना माहिती आहे, पण खरं खरं म्हणजे संघटना तुम्ही जेव्हा हातात घेतली तेव्हा मला ह्या गोष्टी चुकीच्या वाटल्या आणि त्या मी पहिल्या सुधारवल्या, असे कुठले एक ते मला सांगू शकता तुम्ही?
पहिल्या मी डोक्यात एक ठेवलं का संघटनेमध्ये काम करताना किती जवळचा व्यक्ती असला, किती माझा मित्र जरी असला, जर तो चुकला त्याला चुकीचंच बोलायचं. आपला मित्र आहे म्हणून आपण ते काही चुकीला माफ करा हे जमणार नाही, ही मी मनात गाठ बांधून ठेवली. आणि सर्वात प्रथम असं ठेवलं का मी स्वतः शर्ती करतोय, तर प्रथम मीच कुठे उन्नीस वीस शरद झाली तर मी काही गोष्टी माघार घेतल्या, कारण आपला संघटना चालवायची.
बरोबर.
त्यामुळे संघटना एकच ठेवलं का संघटनेचा पैसा हा योग्य मार्गाला लागला पाहिजे. कोणाचा ॲक्सिडेंट झालं, कोणा एखाद्या वेळ प्रसंगी कोणाचा हात मोडला, पाय मोडला, अशा लोकांना काही मदत करणे आणि जे बैलगाडा मालक आहे त्याच्यावर एखाद्या मैदानामध्ये अन्याय झाला असेल त्यांना न्याय मिळवून देणे, हे सर्व गोष्टी आम्ही संघटनेने केल्या. यासाठी जेवढे संघटने पदाधिकारी आहेत सर्वांनी मला मदत केली.
भाई, तुम्ही खूप जबाबदारीने मला तो प्रश्न विचारायचा आहे. आजकाल आपण बघतोय बैलगाडा क्षेत्रामध्ये तरुणांचा उत्साह, पण त्याचप्रमाणे त्यांचा एक भाग वेगळा आणि त्याचबरोबर अपघात पण बघतोय आज बैलगाडा क्षेत्रामध्ये. मला ह्या गोष्टी आहेत भाई अशा जाणून घ्यायच्या आहेत की खरोखर म्हणजे तो पण आपला एक हिस्सा आहे. आज बैलगाडा क्षेत्रामधला कुठलाही घटक असू दे, असं त्यांच्या बाबतीत व्हायला नाही पाहिजे.
हे बघा, मी तुमच्या माध्यमातून एक तरुण मंडळीला एक उदाहरण देईन. मागे पण सांगितलं होतं, मित्रांनो, आम्ही धंदा करतो, आम्ही व्यवसाय करतो म्हणून एवढा मोठा शोक करतोय. असे माझ्यासारखे अनेक नामचीन बैलगाडा मालक आहेत, ते त्यांचा व्यवसाय करून धंदा करून शर्ती करतायत. आपण यूट्यूबवर एखादं नाव बघतो आणि त्याच्या पाठीमागे धावत राहतो. प्रत्येकाचे बैलाचे फॅन्स आहेत, तर सर्व फॅन्सवाल्यांना मी सांगून ठेवतो का मालक सगळे सक्षम असतात. जेव्हा भांडणं झाली, एखादा अपघात झाला तर कोणी तुम्हाला पोलिसांना सोडवायला येत नाही. आणि बैलांचा विषय, आपली जमीन विकून, आपले दागिने विकून तुम्ही एखादा बैल घ्याल आणि जर तो बैल एखाद्या वेळेला पळायचा बंद झाला तर तुमचं आयुष्याचं वाटोळं होणार. ज्यांना शरद शौक करायचा आहे त्यांना एकच विनंती करून सांगेन, धंदा करा, व्यवसाय करा आणि त्या व्यवसायातनं बैल विकत घ्या आणि तुमचा शौक पूर्ण करा. जर एखाद्या बैलाच्या मालकाच्या मागे लागून तुम्ही भांडणं कराल किंवा तुम्ही मारामाऱ्या कराल तर तुमच्यावर गुन्हे दाखल होऊन तुमचं आयुष्य बर्बाद होईल. त्यापेक्षा बैलगाडी प्रेम आणि बैलगाडी शौक हे मनात ठेवा. तुमच्याकडे बैल नसेल, तुमच्या ऐपत नसेल, शर्तींना या शर्तीचा आनंद घ्या, पण कोणाच्या तरी मागे लागून या शर्तीमध्ये भांडणं तंटा करून तुमच्या आयुष्याचं वाटोळं करून घेऊ नका. हीच तुम्हाला तरुण मंडळींना माझी विनंती.
भाई, ॲक्सिडेंट पण होतात आहे आजकाल, त्यांच्याबद्दल काय बोलतात? कारण का म्हणजे मैदानात आपण जेव्हा येतो तेव्हा आपण आपल्या हिमतीवर यायला पाहिजे, हा पण एक विषय आहे, त्यांच्याबद्दल काय बोलताय?
काय होतं माहिती आहे का, बरेचसे वेळा बघितले मुंबईला काही सट्टा लावायला तरी पोरं येतात. जशी व्हिडिओमध्ये बघितलं, छोटी छोटी तरुण तरुण पोरगं 500 रुपये 1000 लावायला येतात.
आणि त्या सट्टा लावण्याच्या नादामध्ये पाठीमागची गाडी सुटलेली त्यांना दिसत नाही. जागेवरून जेव्हा गाडी सुटते तेव्हा 100 किंवा 80च्या स्पीडने सुटते गाडी. त्या गाडीचा ठोकर लागली तर 99% माणूस जगतच नाही. जगला त्याचा हातपाय मोडतो. म्हणून 1000-500 रुपयाच्या जुगारासाठी मुलांना तुमचं आयुष्य बर्बाद करू नका. बाजूला फाटीच्या बाजूला उभे राहा आणि आनंद घ्या, हीच तुम्हाला नम्र विनंती करेन मी.
भाई, तुम्ही खूप म्हणजे स्पष्ट पण बोलताय आणि त्याबरोबर एक म्हणतात ना, एक वडीलधारी व्यक्ती म्हणून तुमच्याकडे बघण्याचा सगळ्यांचा तो दृष्टिकोन आहे. काय म्हणताय आता ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला आता संघटना पण झाली आहे, मुंबईची पण झाली आहे, घाटावरची पण झाली आहे. एकत्रची जी भावना आहे, भावाभावासारखी तुमच्या प्रत्येका मुलाखतीमध्ये असतं, आम्ही भाऊ भाऊ म्हणून काम करतो. ह्याच्या पुढे काय प्रयत्न असणार आहे?
मी तुम्हाला पुन्हा नावं घेऊन सांगतो. नितीन आबा शेवाळे, विलास देशमुख, दत्ताजी गायकवाड, प्रवीण दसवडेकर, संतोष मोडक, धनाई तात्या, आनंदराव आप्पा, उदयदादा पाटील आणि काही इतर मंडळी, विजू काले असतील, गौतमबाबू काकडे असतील, ही जी लोकं ज्या संघटनेमध्ये असतील त्या संघटनेच्या बरोबर आमची ठाणा, रायगड, पालघरची संघटना असेल. कारण आबा शेवाळे, संदीप बुदगे, टाकळकर साहेब यांनी जीवाचं रान करून या शर्ती चालू करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि कोणी कुठलेही तुम्ही शर्तींची नवीन मंडळ तयार कराल त्याला आमचा विरोध असेल. कारण त्याचं उदाहरण कारण पण असं आहे का ज्यांनी खरोखरच बैलगाडी क्षेत्राला योगदान दिलं आहे त्या माणसाच्या पाठीमागे राहणार आम्ही. कारण कसं आहे बघा, आमच्यावर जेव्हा वेल पडली, 2-3 वेळा घाटावर आमच्या वादावाद झाले, भांडणं झाली, तेव्हा अखिल भारतीय बैलगाडी संघटना म्हणजेच सर्व घाटावली मंडळी सगळी आमच्या पाठीमागे ठामपणे उभी राहिली. मग आम्ही त्या भावांना सोडणार कसे? आता 2-1 15 दिवसानंतर आमचे सर्व बैल जातील वरती घाटावरती, तिथे कुठं वादावाद झाला, काही भांडणं झाली तर आम्ही कोणाकडे जाणार? आम्ही याच संघटनेत जाणार ना. त्यामुळे अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा, रायगड, पालघर ही संघटना जिथे आबा शेवाळे आणि इतर मंडळी असतील त्यांच्याच पाठीमागे आम्ही राहू. बाकीच्या संघटनेशी किंवा लोकांशी आम्हाला काही लेणं देणं नाही.
भाई, खूप स्पष्ट बोललात ह्या बाबतीत. आता जरा एक वेगळा प्रश्न आहे, कारण का इथे तुम्ही आपण म्हणतोय आपण जर सगळे भाऊ असलो तरी पण आपल्याला एक शासन निर्णय आलाय तो कानाला टॅग लावणे, आता 1 जून पासून तो हे होणार आहे. काय सविस्तर तुम्ही काय सांगू शकता?
कसं होतं माहिती आहे का, आता टॅग लावणं म्हणजे ते काही म्हशी नाही आहेत, सुंदर सुंदर बैल आहेत, त्यांचे कान पोखरले. आता बघा, हा अर्जुन औरंग एक नंबरचा बैल आहे, हा बैल झऱ्यावरून आलाय, एक नंबर टॉपचा बैल पळतो. आता ह्या बैलांच्या कानाला जर टॅग लावला तर म्हशीत आणि बैलात काय फरक आहे सांगा तुम्ही मला. त्याच्यामुळे त्याला अनेक इजा होऊ शकतात. त्यामुळे आम्ही ठरवलंय, मला मगाशी आबाचा फोन आलता, आबांचा आणि विलास देशमुखांचा. आम्ही पुण्याला जाऊन तिथल्या कलेक्टरची मुलाखत घेणार आहे, म्हणजे भेट घेणार आहे आणि याच्यावरती मार्ग काढणार आहे आणि तोपर्यंत स्थगिती घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
माझा आता शेवटचा प्रश्न भाई, आपण बैलगाडा क्षेत्र करतोय, सगळं करतोय, तुम्ही मगाशी सांगितलं तरुण मुलांच्या संदर्भातला पण तो प्रश्न, या महाराष्ट्राच्या जनतेला, ह्या सगळ्यांना एक बैलगाडी प्रेमी म्हणून आणि एक व्यावसायिक म्हणून बैलगाडा क्षेत्र तुम्ही हे सगळं चालवताय, काय आव्हान म्हणण्यापेक्षा काय एक संदेश द्याल की जेणेकरून हे बैलगाडा क्षेत्र अजून चांगलं होईल?
घाटावर पलताना जे समालोचक असतील किंवा जे नियोजन लोक असतील त्यांना विनंती करून सांगेन का मोठ्यांच्याच गाड्यामधून पळू नका, गरिबांना पण न्याय द्या आणि जशी गाडी चिठ्ठी निघत असेल त्याच्यामध्ये पळवा, जेणेकरून गरिबाचा बैल नावारूपाला येईल. जर बैल त्या नावारूपाला आला गरिबाचा, तो बैल त्यांनी उद्या गरिबांनी विकला शेतकऱ्यांनी, त्याच्या मुलीचं लग्न कार्याचं म्हणजे शिक्षण त्याचं ते पूर्ण होऊ शकतं. जर तुम्ही मोठेच लोक सेटिंग लावून जर मधून गाड्या पळवत राहिले तर हे गरिबाच्यावर अन्याय होणार आहे. आणि मुंबईच्या लोकांना पण हे सांगेन का जी प्रेक्षक वर्ग आहे सट्टा लावणारे वगैरे, त्यांना एकच सांगेन की जर एखाद्याची गरिबाची गाडी पळत असेल तिला चाबूक किंवा पटका मारू नका, तिला हुल देऊ नका, जेणेकरून ती गाडी ट्रॅक फुल येईल. त्यामुळे सर्वांना न्याय समान राहील. आणि सर्वांना विनंती करून सांगतो की शर्यती क्षेत्रामध्ये भांडणं करू नका, हे सर्वांना संदेश देईल.
भाई, तुम्ही वेळ दिला त्याच्याबद्दल तुमचं मनापासून मी स्वागत करतो. आणि राहायला एक गोष्ट आहे, हा ही महादेवाची नंदी जी तुम्ही सांभाळतात आहे, वर्षानुवर्षाचा तुमचा अनुभव आहे. मी एकच मागणं मागतो, ह्यांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठी राहू दे. ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद.
धन्यवाद.